कोल्हापूरमध्ये मुलींना वश करण्यासाठी चक्क अघोरी कृत्य करण्यात आलंय. बाबळीच्या झाडाला मुलींचे फोटो लटकवलेले दिसून आलेत. इतकंच नाही तर लिंबू आणि काळ्या बाहुल्यांचाही वापर केल्याचं समोर आलंय. यामध्ये एका तरुणीच्या आई वडील आणि आजीनेच सुद्धा फोटो झाडावरती लटकवलेले आढळलेले आहेत. भुदरगड तालुक्यातील आकुर्डे महालवाडी दरम्यानच्या कुराण नावाच्या शेतातील गवताच्या माळावरती अघोरी जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ माजली आहे.
असं अडकून चांगलं त्यांना मारलेलं दिसतंय. तर दाबनाच्या मध्ये मारलेला असा लिंबू आणि फोटो एक आहे इथं पण, आणखी एक तसाच पद्धतीचा फोटो आणि आणखी एक आहे. तर हा लिंबू चांगला असता तर मी खाला पण असता, पण हा लिंबू बराच वेळ झालेला आहे आणि बाद झालेला असणार, त्यामुळं हे बघा बाहुली आहे, इथं पण एक फोटो आहे.
वाळून बाहुलीत फोटो जाळून ठेवलेली बाहुली.
त्यानंतर.
आमच्या इथं आम्ही क- क्रिकेटच्या स्पर्धा खेळत असताना आम्ही पाहायला आलो, त्यावेळी इथे एक बाबळीच्या झाडाला चार फोटो लावलेले, दाबण चार मुलींचं आणि तिच्या घरातील लोकांचं दाबण आणि बाहुली बिवली लावून हे हे म्हणजे मारलं, तो अ, प्रकार अत्यंत चुकीचा व त्याचा आम्ही निषेध करतो. हे कुणाच्या तरी प्रेम प्रकरणाने किंवा कुणाचं तरी घर म्हणजे उद्ध्वस्त करण्याच्या ह्याच्यातून झालेला आहे आणि ह्या गोष्टीचा निषेध झाला पाहिजे. एवढं आम्ही बघितलंय की फोटो चार फोटो त्याच्यावर दाबण, अ, टाचण्या मारलेल्या लिंबू बाहुली होत्या.
यामध्ये आम्ही प्रमुख भूमिका म्हणजे ते हे काय भोंदूगिरी आहे, ही सगळी अंधश्रद्धा आहे. त्याहून जे आता तरुण पिढी आहे यांच्यावरती चुकीचा परिणाम होत आहे, ते थांबवण्यासाठी आम्ही ते सगळे फोटो वगैरे काढले, लिंबू काढले आणि ते लिंबू वगैरे काढून आम्ही हे प्रकार सगळा चुकीचा आहे आणि ह्याहून काही सिद्ध होऊ शकत नाही. हे प्रकार कोण करत असेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा किंवा ह्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी टीम आहे ती टीम पूर्णपणे तिथं कार्यरत राहील व असा प्रकार जर घडत असेल अशा गुन्ह्याला दंड हा केला जावा ह्यासाठी ती पूर्णपणे कारवाई करेल.